केपीएमजी मध्ये झालं होतं असं की अ, त्यांनी मला स्क्रीन शेअर करायला सांगितली होती, तर मला ते देखील करता आलं नव्हतं, कारण पहिल्यांदाच मी <laughs> असं एक वेगवेगळे एक्सपिरियन्स प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये घेत होतो.
विश्वास असला आणि आपली स्वप्न मोठी असले तर त्याला प्रामाणिक प्रयत्नांची साथ असेल तर बऱ्याचशा गोष्टी सहज होतात, अशक्य गोष्टी साध्य होतात. आणि जेव्हा आपण जीवनात प्रवास प्रवास करत असतो त्यावेळेस आपल्याला बऱ्याच वेळा संघर्ष येत असतो. आपले प्रयत्न कधी अपुरे पडतात, आपण जे काही मेहनत घेतोय ती कधी कमी पडू शकते, परंतु आपण योग्य पद्धतीने जातोय का नाही, आपण जो काही प्रवास करतोय तो योग्य पद्धतीने करायचा आहे. त्यासाठी आपल्याला वे वेळोवेळी योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन घेणं तर गरजेचं असतं. मग त्यासाठी आपण बऱ्याचशा गोष्टी ट्राय करत असतो आणि अशाच या गोष्टींमध्ये असाच एक प्रकार आहे की आता सध्या जे लोक आहे की नॉन I टीमधून I टीमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे बरेचसे लोक आता मला विचारत असतात की आपण नॉन I टीमधून I टीमध्ये कसं जायचं. सर्वसाधारणपणे माझं असं मत आहे की प्रत्येकाने नॉन I टीमधून I टीमध्ये यावंच असं नाही, परंतु जे लोक खरंच जेन्युइनली प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत त्यासाठी आज आप-, आपण अशा एका व्यक्तीशी चर्चा करणार आहोत की ज्या व्यक्तीने नॉन I टीमधून I टीमध्ये प्रवास केलेला आहे आणि ह्या प्रवासात त्यांनी कोणत्या कोणत्या स्ट्रॅटेजी वापरल्या, कशी मेहनत घेतली, कसं प्रिपरेशन केलं, या सर्व गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यांचा हा प्रवास नक्कीच आपल्याला कुठेतरी फायद्याचा असेल, कुठेतरी हेल्पफुल असेल. जे लोक खरंच प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत आणि त्यांनी कसा, अ, कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्यात ते जाणून घेऊया आता आप-, आज आपण. माझ्याबरोबर, अ, सागर मगदूम म्हणून आहेत, अ, जे ॲक्च्युली माझ्याशी यूट्यूबद्वारे जो-, जोडले गेलेले आहेत आणि त्यांनी अशी, अ, इच्छा व्यक्त केली होती की त्यांनी त्यांचा जो प्रवास झालेला आहे नॉन I टीमधून I टीमध्ये तो बाकीच्या लोकांशी शेअर करायचा आहे. तर त्यासाठी, अ, मी, अ, बऱ्याच दिवसाचं चाललं होतं की आमचा असा इंटरव्ह्यू घ्यायचा होता, अ, जेणेकरून, परंतु आज हा योग येतोय की जिथे आपल्याला या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी वेळ भेटतोय आणि आपण ह्या सर्व व्हिडिओमध्ये त्याच्यावरतीच चर्चा करणार आहोत. त्यांचा हा प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार सागर, तुमचं खूप खूप स्वागत आहे, अ, ह्या, अ, व्हिडिओमध्ये, जिथे मी, अ, तुमचा प्रवास हा जाणून घेऊ इच्छितो आणि नक्कीच तो आपले यूट्यूबचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना हा फायद्याचा असेल. अ, तर खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार सर.
नमस्कार.
हो सर, नमस्कार. अ, खूप अ, छान वाटते तुमच्यासोबत आज इथे. तुम्ही मला या तुमच्या चॅनलवरती बोलवलं त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.
अ, धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून, अ, ह्या व्हिडिओसाठी तयार झालात आणि तुमचा जो प्रवास आहे तो इथं शेअर करण्यासाठी. अ, तर सुरुवात आपण अशी करूयात की मला फक्त तुमचं बॅकग्राऊंड, अ, सांगायचं आहे की तुम्ही, अ, कुठले आहात, अ, काय शिक-, अ, शिकलेले आहात आणि आता सध्या कुठे जॉब करतायत, तुमचं डेझिग्नेशन काय आहे आणि, अ, अ, थोडंसं बॅकग्राऊंड शिक्षणाबद्दल वगैरे, अ, तर ते सांगितलं तर बरं होईल.
अ, सर मी अ, माझे नाव सागर मगदूम आहे आणि ऍक्च्युली मी एम एस सी केलेली आहे ॲग्रो केमिस्ट्रीमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये. त्यानंतर ना मी फार्मास्युटिकल कंपनीमध्ये काम करत होतो पुण्यामध्ये दोन तीन महिने आणि परत मग मी तो जॉब सोडलेलं आहे आणि त्यानंतर मग मी काय केलं की अ, एक छोटासा I T मधला टेस्टिंग मधला कोर्स केला आणि सध्या मी बेंगलोरमध्ये ग्रे मॅटर सॉफ्टवेअर या कंपनीमध्ये ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करत आहे.
म्हणजे साधारण तुम्ही तुम्ही जो फार्मामध्ये दोन ते तीन महिने जॉब केला, बरोबर? तर त्या दोन ते तीन महिन्यात असं काय झालं की तुम्ही ठरवलं की तुम्हाला इथे जॉब नाही करायचा आणि तुम्हाला I T मध्ये जायचंय किंवा तो कोर्स करायचा ऍक्च्युली, हे का आणि का डिसाईड केलं तुम्ही हे?
हं, हो. ॲक्च्युली विषय असा झाला की फार्मामध्ये जो मी जॉब करत होतो ते माझं पेमेंट खूपच अ, म्हणजे कमी होतं आणि दुसरी गोष्ट अशी होती की सध्या I T मध्ये खूपच अ, एक वेगळ्या प्रकारचं वातावरण आणि मला पण I टीची आवड आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे मग मी काय केलं की I T मध्ये येण्याचा निर्णय घेतला.
ओके. आणि तुम्ही हा जो कोर्स केलाय, कोणता कोर्स केलाय? सॉफ्टवेअर टेस्टिंगचा कोर्स केलाय?
हा, मी E T L and data warehouse testing course केलेला आहे.
अच्छा, ई टी एल आणि डेटा वेअरहाऊस टेस्टिंग. हा जो कोर्स आहे तो निवडण्यामागेच मागे तुमचं काय धोरण होतं आणि तुम्हाला याच्यात कोणी मदत केली?
टेस्टिंग. हा, त्याचं झालं असं की मी दुसरा जॉब सर्च करत होतो. मग अचानक एक वेळी मी माझ्या मित्राला फोन केला. मग तो I T मध्ये जॉब करत आहे. त्याचं नाव आहे अमोल. त्याला पाच ते सहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. मग त्याने मला म्हटलं की जर तुला I T मध्ये यायचं असेल तर अ, मी तुला एखादा कोर्स सजेस्ट करू शकतो, जो की त्याच्या ऑलरेडी आमच्या एका क्लासमेटने केला होता. मग त्यानं मला त्याबद्दल इन्फॉर्मेशन दिली बरीचशी आणि मला म्हटलं की तू हा जॉब कोर्स कर, त्यानंतर तुला चांगला जॉब भेटेल आणि पेमेंट पण चांगलं भेटेल. मग मी त्यावरती अ, त्याच्या गायडन्सनुसार हे अ, हा कोर्स केलेला आहे सर.
अच्छा, साधारण किती महिने हा कोर्स होता?
अ, साधारणतः चार महिने.
ओके. कुठे ऑनलाईन केला की ऑफलाईन केला?
नाही, मी कोर्स ऑफलाईनच केला आणि कोर्स ऑफलाईन केल्यानंतर ना मग चार महिने झाल्यानंतर अ, परत मला सहा ते सात महिने गेले जॉब भेटण्यासाठी.
पुण्यात.
हा पण एक पिरियड वेगळाच होता.
सहा ते सात महिने म्हणजे बराचसा कालावधी आणि हा इथे पेशन्स खूप महत्वाचा आहे.
हा.
इथे ह्या सहा ते सात महिन्यात असं तुम्हाला वाटलं नाही की परत जावा फार्मामध्ये आणि तिथे जॉब करावा, आपलं इथे काही लागत नाही जॉब वगैरे, असं कधी वाटलं?
हो हो हो. अ, नाही, तसं तरी कधी नाही वाटलं, पण एक डिमोटिवेशन व्हायचं की बाबा आपल्याला जॉब भेटेल की नाही, कारण आपल्याकडे इंजिनिअरिंगचे किंवा सीएसचा काही संबंध नव्हता. मी लॅपटॉप देखील नवीनच घेतला होता.
हम्म.
पहिल्यांदा मी लॅपटॉप हाताळत होतो त्यावेळी. त्यामुळे खूप साऱ्या अडचणी येत होत्या. पण अ, माझ्या मित्राने मला खूपच साथ दिली त्यावेळी.
अच्छा. आणि तुम्ही कसं प्रिपेअर करत होता? म्हणजे ह्या ते सहा ते सात महिन्यात तुम्ही साधारण किती इंटरव्ह्यू दिल्या होत्या आणि तुम्हाला तुमच्या इन्स्टिट्यूटने मदत केली काय म्हणजे कॉल येण्यासाठी?
अ, हो, ॲक्चुअली अ, इंटरव्ह्यू मी अ, सात दिले होते. अ, हा माझा सातवा इंटरव्ह्यू होता ज्यामध्ये मी सिलेक्ट झालो होतो.
हं.
अ, पहिला इंटरव्ह्यू माझा व व्हर्च्युसामध्ये सिलेक्ट झालं होतं आणि त्यावेळी मी पहिल्या दहा मिनिटामध्येच बाहेर गेलो होतो.
हं.
<chuckles> कारण मला काही बोलताच येत नव्हतं व्यवस्थित. अ, इंग इंग्लिश कम्युनिकेशन म्हणा किंवा जे काही असेल ते किंवा ज्या ज्या त्यांनी जे प्रश्न विचारले होते त्यांचे मला आन्सर व्यवस्थित देता येत नव्हती. म्हणजे माझं प्रिपरेशन त्या लेव्हलचं त्यावेळी झालेलं नव्हतं पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये.
हं, हं, हं.
तर अ, नंतरनं मला Vodafoneमधून कॉल आला होता. मग Vodafoneचा मी फर्स्ट राउंड क्लिअर केला होता. त्यानंतर मग अ, सेकंड राउंडला त्यांनी मला अ, सेम कारण होतं त्यांचं पण रिझन की तुमच्याकडे डिग्री नाही इंजिनिअरिंगची किंवा आम्ही मग त्या आम्ही फक्त इंजिनिअरिंगच्या मुलांनाच हायर करतोय असं. मग असं त्यानंतर के पी एम जी मध्ये माझा झाला होता.
हं, हं, हं.
तर के पी एम जी मध्ये झालं होतं असं की अ, त्यांनी मला शे स्क्रीन शेअर करायला सांगितली होती. तर मला ते देखील करता आलं नव्हतं. कारण पहिल्यांदाच मी <chuckles> असं एक वेगवेगळे एक्सपिरियन्स प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये घेत होतो. असं झालं होतं.
हं.
त्यामुळे तो एक वेगळाच अनुभव होता.
हे महत्वाचं आहे म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अ, आणि म्हणजे तुम्ही हा कोर्स करण्याच्या अगोदर कॉम्प्युटरचं अ, अल्मोस्ट झिरो नॉलेज?
काही नाही. Zero knowledge, zero knowledge. I have to start from the scratch here.
म्हणजे खूप मोठी स्टेप आहे ॲक्चुअली, की तुम्हाला काही नॉलेज नसताना तुम्ही कुठेतरी अ, डायरेक्ट हे डेअरिंग करताय, अ, की एक कोर्स करूया आणि तिथे अ, ट्राय करूया.
हो.
मग अशी भीती नाही आली की तुम्हाला हे को जमेल का नाही? जरी जॉब लागला अ, तरी तुम्हाला अ, जॉबमध्ये काम करता येईल का नाही? हे अ, ही भीती नाही वाटली?
हां, कारण ही भीती वाटायची, पण तो माझा जो मित्र आहे त्यानं मला सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या होत्या. तो म्हणला, की "फक्त एकदा तू जॉब घे, जॉब घेतल्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी पण हँडल करू. काही प्रॉब्लेम येणार नाही." मग त्याची खूपच मदत झाली मला या पूर्ण जर्नीमध्ये. अशा पद्धतीनं मग मी पण थोडं धाडस केलं.
हां. आता अ, ह्या ज्या गोष्टी आहे ना, की अ, एकदा जॉब लागल्यानंतर म्हणजे ते म्हणतो ना आपण, की आपल्याला कोणतीही तरी गोष्ट सुरुवात केल्यानंतर आपोआप हो होत राहतात. म्हणजे अ,
हो.
माझ्या मते तेच असेल, की तुम्हाला ज- जरी भीती वाटत असली तरी परंतु असा एक विश्वास तुम्हाला तुमच्या मित्रांनी दिला असेल, की हां, ठीक आहे. एकदा जॉब लागल्यानंतर आपण सप म्हणजे तुम्हाला सपोर्ट होत आता, की मित्राचा, की काही काहीतरी सपोर्ट करतील वगैरे, की अ, म, कुठे अडचण आली तर काहीतरी गाईडन्स करायला कोणीतरी होतं. मग त्यामुळे ते तुम्ही हे डेअरिंग अ, घेऊ शकले. तर खूप छान आहे.
होय, होय.
फक्त अ, याच्यात अजून एक विचारायचं की एवढे तुम्ही इंटरव्ह्यू दिले, सहा सात इंटरव्ह्यू दिले, तर हे इंटरव्ह्यूचे कॉल तुम्ही स्वतःहून अप्लाय केल्यानंतर आले होते, की अ, इन्स्टिट्यूटने किती दिले तुम्हाला?
हां. अ, इन्स्टिट्यूटमधून नाही सर. मी स्व- त्यांनी मला नोकरी डॉट कॉम वरती आमचा एक रिझ्यूमचा रिझ्यूम बिल्डिंग क्लास झाला होता. मग आम्ही त्यानंतरनं दो- दोन महिने प्रिपरेशन केलं. परत मग नोकरी डॉट कॉम वरती रिझ्यूम अपलोड केलं आणि मग त्यानंतर मग सगळे जे कॉल भेटले ते नोकरीवरूनच आलेले आहेत.
हं.
आणि जो शेवटचा देखील होता तो देखील नोकरीचाच होता.
हं.
पण तो इंटरव्ह्यू मी ऑफलाईन दिला होता.
आणि
पहिले जे सहा इंटरव्ह्यू दिले होते मी ते ऑनलाईन दिले होते.
आणि इथे अ, तुम्ही काही एक्सपिरियन्स वगैरे लावला होता, की ॲज अ फ्रेशर म्हणूनच जॉइन केलेलं?
नाही नाही, एक्सपिरियन्स वगैरे काही नाही. ॲज अ फ्रेशर म्हणून जॉईन केलेलं आहे.
ओके. आणि स- आता साधारण अ, किती महिने की वर्ष झाले तुम्हाला हा जॉब करताय तुम्ही?
हो. अ, आता दीड वर्ष झालेलं आहे सर मला हा जॉब करताना.
दीड वर्ष झाले. म्हणजे बराच अ, बरेच महिने गेले आणि यात बराचसे एक्सपिरियन्स आला असेल चांगला तुम्हाला.
हो. हो हो.
आता मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की अ, जे तुमचं बॅ- शिक्षण झालंय अ, ते इंग्लिश मीडियम मधून झालंय की मराठी मीडियम मधून झालंय?
होय होय. मराठी मीडियम मधून झालेलं आहे सर.
अ, म्हणजे कधीपर्यंत, बारावी पर्यंत मराठी?
अ, दहावी पर्यंत मराठी मीडियम मधून झालेलं आहे.
त्यानंतर तुम्ही सायन्स सायन्स घेतलं.
पहिली ते हा, त्यानंतर मी अकरावी बारावी सायन्स घेतले, पीसीएमबी होतं. आणि मग मी बीएससी केली, त्यामध्ये chemistry, botany, zoology, C B Z होतं माझे बॅकग्राऊंड.
हम्म हम्म.
आणि परत मग मी एमएससी ॲग्रो केमिस्ट्री केलं.
ओके. ह्या एवढा अ, हा हा हे हे जे आहे एम एस सी करण्याचा जो तुमचं हे होतं, ह्याच्यात तुमचं तुम्हाला असं वाटलं की कधी अ, याच्यात जॉब मला कंटिन्यू करायचा वगैरे असं वाटलं नाही की तुम्हाला की ह्याच फील्डमध्ये जॉब करायचा वगैरे?
मग त्यामुळे सीएसचा काहीच संबंध नव्हता. ॲग्रो केमिस्ट्रीमध्ये ते हा, त्यामध्ये अ, वाटत होतंच ज्यावेळी मी एम एस सी करत होतो त्यावेळी की मला यामध्येच जॉब करायचा आहे, यामध्येच मला career करायचं आहे.
हो.
पण मग ज्यावेळी मी I T मधल्या मुलांचं लाईक career किंवा त्यांचे जे असणारे पॅकेज ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर मग मला असं देखील वाटत होतं की आपला कुठेतरी निर्णय चुकलेला आहे की काय, आपण देखील अ, हे करायला पाहिजे होतं किंवा इंजिनिअरिंग करायला पाहिजे होतं आणि ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कोणत्याही एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करायला पाहिजे होतं, अशी इच्छा होत होती. कारण मी पुण्यामध्ये ज्यावेळी होतो ते मी दोन तीन वेळा हिंजवडी फेज वन फेज टू ला गेलो होतो. मग तिथं मी सगळे मुलं येता जाता ती कंपनी वगैरे त्यांचं सगळं मी बघितलं होतं, तर ते खूप भारी वाटायचं.
हम्म.
मग आज मला असं पण वाटतंय की हा, आपण सध्या तिथं काम करतोय तर ते एक वेगळंच फिलिंग येते.
म्हणजे जर तुम्ही जे आता सध्या जे काम करताय ते अ, समाधानकारक आहे तुम्हाला वाटतं की हा ठीक आहे, हे योग्य ज- निर्णय झालेला आहे?
आणि ज- हो हो. हो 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 हो.
ओके.
अतिशय हा.
अ, आता इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला कोर्स झाल्यानंतर काही मॉक इंटरव्ह्यू वगैरे घेतले होते?
अ, नाही, काही मॉक इंटरव्ह्यू वगैरे नाही. पण आम्हीच काय करायचो की एकमेकांचे इंटरव्ह्यू वगैरे घ्यायचो तिथंच इन्स्टिट्यूटमध्ये किंवा पीजी वरती माझे दोन तीन मित्र होते. मग ते ऍक्च्युली त्यांनी पहिल्यांदा कोर्स केला होता हा, मग नंतर त्यांना जॉब भेटला होता.
हम्म.
मग ते काय करायचे किंवा त्यांचे जे क्वेश्चन्स असतील ते प्रिपरेशन करणं हे पण मला भेटलं होतं त्यावेळी त्यांच्याकडून. मग ते माझा इंटरव्ह्यू घ्यायचे किंवा विचारायचे, हा ह्या क्वेश्चनचा आन्सर कसं देणार, ह्या म्हणजे मला एसक्यूएल चे क्वेश्चन विचारायचे त्यांनी, हा हे एसक्यूएलचा असा असा क्वेश्चन विचारला तर तू त्याला काय लॉजिक लावशील किंवा कोणतं हे अप्लाय करशील, केस स्टेटमेंट काय वेगळे जे काय असेल ते एसक्यूएल मध्ये, तर तू कसं सोडवशील, या सगळ्या गोष्टी मग ते मला सांगायचे किंवा मग मी कुठं चुकलो तर ते ते मला मदत करायची त्यावेळी.
हम्म. हम्म. नाही, खूप अ, चांगला पॉइंट मांडला इथं. अ, सागर, तुम्ही जो म्हणता ना की आपण अ, म्हणजे इंटरव्ह्यूची तयारी वगैरे जेव्हा करतो त्यावेळेस आपलं स्वतःचं जे हँड्स ऑन किंवा प्रॅक्टिकल जे एक्सपिरियन्स आहे ना ते महत्वाचे आहे. आणि त्यासाठी अ, बरेचसे जण आता मॉक इंटरव्ह्यू वगैरेची हेल्प घेतात, परंतु मॉक इंटरव्ह्यूपेक्षा आपले मित्रपरिवार वगैरे जे असतात त्यांच्याशी बरोबर बोलून आपण जेवढं जास्त प्रिपरेशन करू अ, तेवढं चांगलं आहे.
हो.
आणि मला असं सांगायचं आहे बाकीच्या ऑडियन्सला की अ, तुम्ही जे काय करतायत, म्हणजे जशी परिस्थिती असेल, म्हणजे जे आजूबाजूचे रिसोर्सेस असतील त्याचा जास्तीत जास्त युटिलाइज करा, युटिलायझेशन करण्याचा प्रयत्न करा. असं नाही की तुम्हाला कोणी मॉक इंटरव्ह्यू घेतलाच पाहिजे. नाही मॉक इंटरव्ह्यू ना तर आपले मित्र आहे, कोणीतरी आपला स- अ, ओळखीचा आहे, त्यांच्याशी अ, भेटा, त्यांना सांगा तुमचे जे काही अ, गोष्टी आहे अ, त्यात प्रयत्न करा. म्हणजे ह्या जर गोष्-, छोट्या छोट्या गोष्टी असल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि हेच सागरने केलेलं आहे. आणि अ, जे म्हणतात ना की मित्र असले तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सहज हो-, होऊन जातात आणि त्याच दृष्टीने अ, तयारी केलेली आहे. अ, आता ह्या कोर्समध्ये तुम्ही नेमकं कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी शिकले होते? एक एसक्यूएल शिकले?
हा, एसक्यूएल शिकलो. त्यानंतर मी Informatica as an E T L tool and data warehouse concept आणि H P L M as an test management tool.
हा हा. हा.
परत आम्ही थोडं युनिक्स पण शिकलो होतो, युनिक्सच्या बेसिक्स कमांड.
ओके.
काय झालं होतं की इंटरव्ह्यू ते तर जे क्लासेस असतात ना, क्लासमध्ये काय झालं होतं की आम्हाला स्टोर प्रोसिजर शिकवलं नव्हतं किंवा ज्या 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 पद्धतीने शिकवायला पाहिजे किंवा मा- शिकवलंच नव्हतं स्टोर प्रोसिजर.
हा.
परत व्ह्यूज बद्दल काहीच माहिती दिली नव्हती.
हम्म, हम्म.
पण इंटरव्ह्यू मध्ये हेच क्वेश्चन मला विचारले होते की स्टोर प्रोसिजर म्हणजे काय, व्ह्यूज म्हणजे काय, अशा पद्धतीच्या हे.
हम्म, हम्म, हम्म.
अ, त्यावेळी मग थोडं हे होतं. मग अ, माझ्या मित्रांनी मला पहिलाच सांगितलं होतं की इंटरव्ह्यू इन्स्टिट्यूट वरती डिपेंड नाही राहायचं, आपण सगळ्या गोष्टी काय करायच्या, स्वतः प्रिपेअर करायच्या, सेल्फ स्टडी जास्त करायचा. त्यामुळे ते आम्ही काय केली होती, ती पूर्वीच तयारी केली होती.
हम्म.
म्हणजे ऍटलिस्ट आम्हाला स्टोर प्रोसिजर म्हणजे काय ते तरी माहित पाहिजे, ते सगळं हे केलं होतं.
हम्म. हा महत्वाचा मुद्दा आहे. अ, मी पण सांगत असतो की इन्स्टिट्यूटवर तुम्ही पूर्ण डिपेंड राहणं खूप चुकीचं आहे. म्हणजे तुम्हाला अ, सर्वच गोष्टी म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी इन्स्टिट्यूटवरती डिपेंड राहणं म्हणजे अ, मी म्हणतो की इंटरव्ह्यूचे कॉल वगैरे तर आहेच, परंतु कॉलपेक्षाही तुम्हाला ह्या बाकीच्या गोष्टी आहे ना, इन क्लासमध्ये काय करतात ना, त्यांचा सिलेबस पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करतात जेवढा आहे सिलेबस, आणि ते काय प्रत्येकाकडे लक्ष देऊ शकत नाहीयेत.
हो.
आणि अ, त्यासाठी आपलं स्वतःहून जास्त प्रे- जेवढं आपण प्रिपेअर करू अ, तेवढं चांगलं आहे.
हो. त्यामध्ये मी एक केलं होतं की मित्रांना सांगितलं होतं फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स जे ईटीएल टेस्टिंग आणि डेटाबेस टेस्टिंग मध्ये जे विचारतील ते गुगलवरती सर्च करायचे आणि मग ते क्वेश्चनचा आन्सर रीड करायचे.
हा.
परत ब्लॉग्स रीड करणे, ईटीएल टेस्टिंग म्हणजे काय, मग त्यामध्ये गीक्स फॉर गीक्स वेबसाईट असेल किंवा जावा टी असेल, ज्या काही वेबसाईट्स असेल त्यावरती जाऊन ते ब्लॉग्स वगैरे रीड करणे, डेटा वेअरहाऊसचे, ईटीएलचे, नवीन कोणती ईटीएल मध्ये कॉन्सेप्ट, कोणती क्वेरी एसक्यूएलची आहे काय, त्यामध्ये टेस्टिंगमध्ये परत कोणतं आम्ही मायनस क्वेरी यूज करून डेटा व्हॅलिडेशन करू शकतो. पण अशा वेगवेगळ्या गो- पद्धतीनं आपण म्हणजे युट्यूबवरती किंवा गुगलवरती फाइंड करू शकतो. मग ते आपण इंटरव्ह्यू मध्ये काय करू शकतो, त्याची एक्स्ट्रा माहिती आपण इंटरव्ह्यूला देऊ शकतो की आपण ह्या पद्धतीने देखील करू शकतो अप्रोच. एका त्यांनी जर एक एसक्यूएलच्या क्वेरीचा क्वेश्चन विचारला तर आपण त्याला दोन तीन ऑप्शन पद्धतीने सोडवता यावं अशा पद्धतीचा आन्सर द्यायला पाहिजे आपण, असं मला वाटतं.
हम्म.
म्हणजे त्यांना पण वाटेल की बाबा हा एसक्यूएल मध्ये याला चांगलं नॉलेज आहे.
Correct, correct.
असं एक माझा अनुभव आहे.
म्हणजे एखादा प्रश्न विचारला तर तो अ, एक्झाम्पल सहित एक्सप्लेन केला किंवा काहीतरी अ, डेटा सहित एक्सप्लेन केला तर जास्त इफेक्टिव्ह असतो. आणि हां, म्हणजे दोन ते वेगवेगळ्या पद्धतीने आपण सांगितलं तर खरंच म्हणजे फक्त म्हणतो ना, की एका वाक्यात उत्तरं नाही द्यायची.
हो.
एका वाक्यात उत्तर न देता थोडंसं सविस्तर उत्तर दिले अ, तर जे जास्त इफेक्टिव्ह असतात.
हो, हो. थोडंसं.
अ, खूप छान मुद्दा आहे.
हां.
अ, <clears throat> पुढचं अजून एक विचारायचं आहे मला, की आपण जेव्हा तुम्ही आता हे सर्व प्रिपरेशन वगैरे करत होते, बरोबर?
हां.
अ, तर तुम्ही लोकेशन कन्स्ट्रेंट ठेवला होता, की मला फक्त पुण्यातच जॉब पाहिजे, मला फक्त मुंबईतच जॉब पाहिजे, असं कधी?
हां, होय. नाही, नाही. असं नाही. ऑल ओव्हर इंडिया मला कुठेही जॉब भेटला असं चाललं असतं किंवा प- पहिल्यांदा माझा एक मुद्दा हा होता, आम्ही ठरवलं होतं माझ्या मी मी आणि माझ्या मित्रांनी, की मला फक्त IT मध्ये एंट्री करायची आहे. मग ते भलं लोकेशन कोणतंही असो. फक्त आपल्याला काय करायचं, IT मध्ये फक्त एंट्री करायची आहे.
हं.
कोणतीही कंपनी असू दे, जॉब एम एन सी असो किंवा स्टार्टअप असो, आपल्याला फक्त IT मध्ये एक दोन वर्ष काय करायचं, एक्सपिरियन्स जॉब. कारण आपल्याला फक्त मेन माझं एक डिसएडव्हान्टेज काय होतं तर डिग्री किंवा जे मी माझी सीएस मध्ये नाही आहे, तो एकच मुद्दा होता आमच्यासाठी महत्वाचा.
हं. Correct, correct. खूप महत्वाचं आहे. अ, म्हणजे जेव्हा आपल्याला एक्सपिरियन्स पाहिजे असतो, ॲज अ फ्रेशर असतो, त्यावेळेस आपण आपले सर्व गोष्टी बाजूला ठेवायच्या असतात. आपल्याला जी गरज आहे, आपल्याला जॉबची गरज आहे ना, की आयटीमध्ये जायचंय, तर अ, कुठेही पाठवा आणि भारतात कुठेही भेटला तरी काही हरकत नाही. आणि खूप छान आहे, म्हणजे हा मुद्दा सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, की अ, कन्स्ट्रेंट नका ठेवू.
हो.
म्हणजे तुम्हाला अ, असं म्हणू नका, की मला ह्याच सिटीमध्ये पाहिजे, अ, ह्याच वेळेत पाहिजे, मला वर्क फ्रॉम होमच पाहिजे, मला ऑफिसमध्ये जाऊन करायचं नाही, अशा गोष्टी ठेवू नका. ऑफिसमध्ये काम असणारे, कोणत्याही लोकेशनला असणारे असे अ, जॉब असले तरी काही हरकत नाही. आणि त्यासाठी त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त अ, चान्सेस भेटू शकतात. आता दुसरा एक मुद्दा आहे, रिझ्यूम अ, प्रिपेअर जो केला होता, तर तो तुम्ही कसा केला होता वगैरे आणि काय टाकलं होतं त्याच्यात ॲक्चुअली?
हो. हं.
म्हणजे थोडंसं रिझ्यूमच्या रिलेटेड अ, सांगा.
अ, ॲक्चुअली अ, रिझ्यूम प्रिपरेशनचा ॲक्चुअली आमचा क्लास झाला होता. त्यावेळी मग ते आमच्या तिथल्या सरांनीच आम्हाला गाईड केलं होतं. त्यानंतर देखील आम्ही काय केलं, की अ, जे ॲक्चुअली आमच्या इन्स्टिट्यूटमधली अ, मुलं जी प्लेस झाली होती आमच्या आधीच्या बॅचची किंवा त्यांचं मग आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांचे रिझ्यूम आम्ही घेतले होते किंवा त्यांनी कोणते कोणते की पॉईंट्स त्यामध्ये ॲड केलेले आहेत.
हं, हं. हं.
मग त्याच्यानुसार किंवा परत दुसऱ्या हेल्प हे मित्राची हेल्प घेणे किंवा जे अ, ईटीएल टेस्टिंगमध्ये सात आठ वर्ष एक्सपिरियन्स करतायत त्यांना LinkedIn वरती रीच करणे किंवा विचारणे, की हा मुद्दा अ, कसा होईल रिझ्यूममध्ये टाकला तर ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही काय केला होता, अभ्यास केला होता आणि त्यानुसार मग आम्ही रिझ्यूम बिल्डिंग केलं होतं.
हं. Very good, very good. छान आहे. अ, आणि याच्यात LinkedInचा किती अ, यूज झाला?
ॲक्चुअली LinkedIn वरती एक अ, मी कनेक्शन बनवलं होतं त्या ईटीएल टेस्टिंगमध्ये. फक्त एकच कनेक्शन होतं आणि त्यांना मी क्वेश्चन वगैरे विचारायचो, की अ, ॲज अ फ्रेशर मला ईटीएल टेस्टर म्हणून जॉइन करायचं आहे, तर मी ह्या-ह्या गोष्टी क्लासमध्ये शिकलेलो आहे, तर ह्या गोष्टी म्हणजे इफेक्टिव्ह आहेत का? तर त्यांनी मला सांगितलं होतं, की ह्या खूप झाल्या म्हणलं होतं आणि याच्यावरती तुला जॉब भेटून जाईल.
हं.
मग असं हे होतं.
अच्छा. मग हे कनेक्शन कसं मिळवलं? को म्हणजे तुमच्या ओळखीचा होता की अ, अननोन होते?
नाही नाही असंच ते अननोन होतं ते. मी असं LinkedIn वरती काही ईटीएल टेस्टिंग म्हणून टाकल्यानंतर मग असे बऱ्याच, जसं की jobs पीपल जे असतात ना ऑप्शन्स, तिथे जाऊन मग असं मी त्यांचे रीड करत होतो सगळ्या गोष्टी.
हं.
त्यावेळेस असं मग त्यांना मी हाय म्हणून पाठवलं तर मला पण रिप्लाय आला त्याचा.
हं, मग
मग त्यानंतर चालू झालं.
महत्वाचा मुद्दा आहे. हां, महत्वाचा मुद्दा आहे की नेटवर्किंग करणं करणं गरजेचं आहे आणि कुठेतरी हां, गाईडन्स घेणं गरजेचं आहे. असं सीनियर, आता तुम्हाला मी सांगितलं LinkedIn वरती बऱ्याचशा गोष्टी आपण करू शकतो. तर ही एक अ, स्ट्रॅटेजी वापरायची आहे की एखादा एक्सपिरियन्स अ, पर्सनला कनेक्ट करणे आणि त्यांच्याशी इंटरॅक्ट करत राहणं.
हो.
अ, तर अ, खूप छान मुद्दा आहे.
हो हो आणि हो, आम्ही काय करायचो की आम्हाला इंटरव्ह्यू मध्ये समजा की क्वेश्चन विचारला कोणता तरी डेटा व्हॅलिडेशन जो आम्हाला आला नाही, तर तो आम्ही काय करायचो, LinkedIn वरच्या जे कोणी असेल त्यांना विचारायचं की ह्याचा आन्सर कसा असेल किंवा या क्वेश्चनचा आन्सर आम्ही असं दिलेला आहे तर ते योग्य आहे का, या सगळ्या गोष्टी पण अशा व्हायच्या आमच्या पीजी वरती डिस्कशन.
हं, हं. हं. वाह! छान म्हणजे हां.
ॲक्च्युली ऑफलाईन क्लासचा खूप फायदा झाला.
हो, म्हणजे हे महत्वाचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त अ, कसं इंटरॅक्ट करतात नेटवर्किंग वगैरे, म्हणजे आता हे आपले अ, बरोबरचे जे असतात विद्यार्थी त्यांच्याशी पण जास्त डिस्कस करणे आणि जास्तीत जास्त आपण एकमेकाला सपोर्ट करणं अ, हे महत्वाचं आहे इथे. अ, तर आता दुसरा एक प्रश्न आहे, की जेव्हा तुम्ही आयटीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, की काय म्हणजे केम केमिस्ट्रीमध्ये एवढं एम एस सी केली आणि तुम्ही अ, घरचे घरचे काही म्हटले का, की का आयटीमध्ये जायचं वगैरे असं काही?
होय होय. हं, हं. नाही, घरचे तर काहीच नाही बोलले. घरचे म्हणले तुला अ, करायचंय तर तू करू शकतोस. तू अ, हे कर म्हणजे अ, जा तू, आम्ही बघ काही हे करू नको, टेन्शन वगैरे काही नाही आणि तू निवांतमध्ये करू शकतोस, काही प्रॉब्लेम नाही.
हं. ओके.
त्यामुळे घरच्यांचा तर पू- पूर्ण सपोर्ट भेटला लॅपटॉप वगैरे घेण्यासाठी. तर अ, नवीनच लॅपटॉप मी घेतला होता त्यावेळी आणि मग मी गेलो होतो तिकडे बेंगलोरला क्लाससाठी.
हं.
तर अ, खूप सपोर्ट भेटला घरच्यांचा पण.
ओके. अ, छान आहे. छान आहे. आता आता सध्याच्या जॉबमध्ये तुम्ही क- कोणत्या प्रोजेक्टवरती काम करतायत आणि किती प्रोजेक्ट आतापर्यंत काम केले तुम्ही?
अ, सध्या अ, त्यांनी मला ॲज अ ईटीएल टेस्टर म्हणून हायर केलं होतं, पण अ, सुरुवातीला जो प्रोजेक्ट होता तो एक दोन महिने चालला, त्यानंतर तो प्रोजेक्ट बंद झाला. मग मी परत दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये काम करायला लागलो. तिथं मी S A P B O D S as an E T L tool आणि अ, त्यानंतर एस ए पी अनालिटिक्स, ते क्लाउड क्लाउड आहे, त्यावरती पण काम करत होतो.
हं. हं.
परत तिथं मी तीन चार महिने काम केलं. त्यानंतर मग मी अ, दुसऱ्या एखाद्या प्रोजेक्टवरती काम करतो. तिथं मला पॉवर बीआय, स्नोफ्लेक वगैरे शिकायला भेटलं. म्हणजे डॅशबोर्ड टेस्टिंग कसं करायचं. पॉवर बीआय मधले ऑलरेडी ते डेव्हलप पॉवर बीआय डेव्हलपरनी डॅशबोर्ड बनवले होते. मग त्यामध्ये अ, आम्ही काय करायचो की स्नोफ्लेक मध्ये काय करायचो, ते कम्पेअर करायचो, म्हणजे ग्रुप बाय क्वेरी वगैरे यूज करून तीच व्हॅल्यू आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही काय करायचो, कम्पेअर करायचो.
हं.
आणि हा सध्याचा जो प्रोजेक्ट आहे त्यामध्ये मी एडीएफ यूज करतोय आम्ही, अजिओ डेटा फॅक्टरी आणि पॉवर बीआय देखील आहे, क्लिक आहे.
अ, असा हा आता सध्याचा माझा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये थोडंफार डेव्हलपिंग पण आहे आणि सपोर्ट देखील आहे.
Very good. हं. हं. चांगलं आहे. आता अ, एक प्रश्न असा आहे की तुम्ही जेव्हा फ्रेशर म्हणून जॉइन झाले, तुमचं किती पॅकेज भेटलं होतं तुम्हाला?
ॲक्चुअली माझं फार्मामध्ये जे होतं ते अ, नऊ हजार पाचशे मला इन हँड सॅलरी यायची. त्याच्यामध्ये आम्ही सा- सांगू शकतो ॲज अ फ्रेशर मला फोर हंड्रेड पर्सेंट तरी हाईक भेटली होती.
हं. Very good, very good. म्हणजे अ, जबरदस्त आहे की हे जे आहे, हे फक्त एक कोणतं तरी एक आपण स्किल शिकलोय.
हम्म.
एक डेअरिंग केली आहे, एक करेज लागतं की कुठून तरी एक नवीन आपण काहीतरी शिकलोय ऑलरेडी.
हो.
एवढे पाच सहा वर्ष आपण एक गोष्ट शिकलोय आणि आपण कंप्लीटली न्यू फील्डमध्ये जातोय.
हम्म.
अ, त्यासाठी करेज लागतं आणि ते तिथं तुम्ही घेतलं होतं आणि नवीन स्किल.
हो.
आता शेवटचा एक प्रश्न आहे अ, सागर फक्त. अ, तुमचा प्रवास खरंच खूप चांगला आहे आणि अ, तुम्हाला सर्व ज्या ज्या गोष्टी आहे की आतापर्यंत जे काय केलं, अ, एवढं सोपं नसणार आहे, भरपूर मेहनत घेतलेली असणार आहे आणि मेहनत मेहनतीशिवाय काही नसतं.
हा.
तर मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही आता जे खरंच जेन्युइनली किंवा प्रामाणिकपणे लोक प्रयत्न करतायत नॉन I T मधून I T मध्ये येण्याचा, त्यांच्यासाठी तुम्ही काय ॲडवाइस देऊ शकतात किंवा तुमच्या काही असं आहे की पॉइंट्स की ही गोष्ट केली तर तुम्हाला जास्त फायदा होईल वगैरे असं काही?
होय. हम्म. अं, मला असं वाटतं पहिल्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी म्हणजे जे कोर्स त्यांनी करणार आहेत की त्याचा त्यांनी खूप पहिला रिसर्च करावा आणि अ, त्याबद्दल त्यांनी खूप माहिती घ्यावी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अ, मुलं काय करतात, मी इन्स्टिट्यूटमध्ये देखील बघितलेलं आहे की अ, जे ते त्यांना इन्स्टिट्यूटमध्ये शिकवलेलं आहे त्याच्यावरतीच भर देतात.
हं.
बाहेरचं देखील त्यांनी काय करायला पाहिजे, नॉलेज घ्यायला पाहिजे ॲज अ फ्रेशर. म्हणजे माझ्या मी फक्त as a non I T मधून बोलत आहे किंवा तुम्हाला माहित पाहिजे की टीम्स काय असतं किंवा झूम्स मीटिंग काय वगैरे काय असतं. कारण माझ्यासारखी परिस्थिती त्यांची होणे की बाबा मला स्क्रीन शेअर करायची, तर मी त्या मित्राला बोलवतो इकडे मला स्क्रीन शेअर करायची, जर स्क्रीन शेअर करून दे, म्हणजे इंटरव्ह्यू मध्ये मी असं बोललो होतो. म्हणजे अशा गोष्टी म्हणजे बेसिक गोष्टी आहेत त्या देखील त्यांनी काय करायला पाहिजे, तयारी करायला पाहिजे, बेसिक देखील हे करून घ्यायला पाहिजे.
हं.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ब्लॉग्स वगैरे रीड करणे, अं, कोणते नवीन असतील ते अं, जे ईटीएल टेस्टिंग म्हणजे जे, जे काय त्यांना कोर्स त्यांना करायचा त्याबद्दल ब्लॉग्स रीड करणे किंवा दुसऱ्यांचा कोड त्यांनी पहिला रीड करायला शिकायला. आपण कोडिंग करण्यापेक्षा काय करायचं, दुसऱ्याचा कोड काय करायचं की रीड करणे, त्यांनी कोणतं लॉजिक यूज केलं आहे, कोणते ते परत हे फंक्शन वगैरे यूज केलेलं आहे एसक्यूएल मध्ये किंवा जे काय असेल ते पायथॉन मध्ये त्यांनी. आणि स- त्यानंतर ना पेशन्स पण खूप महत्वाचे आहेत, कारण सगळ्यात अं, पहिल्यांदाच काही जॉब भेटणार नाही कोणाला.
हं.
त्यामध्ये असते एक एक असे पण केसेस आहेत त्यांना पहिल्यांदाच भेटलेला आहे जॉब, मग त्या ती लोक नाही आपल्याला सांगत की त्यांनी काय स्ट्रॅटेजी यूज केली, त्यांना ल- तेवढ्या लवकर का जॉब भेटला, त्यांच्या पाठीमागं कोण आहे की त्यांना जी हेल्प करत आहे, अशा पण गोष्टी असतात इन्स्टिट्यूटमध्ये.
हं.
तर अं, त्यांच्याकडे एवढं अं, लक्ष न देता आपली तयारी आपण करणे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पेशन्स जास्त महत्वाचे आहेत, जे की आपण ठेवले पाहिजेत.
कारण मी देखील म्हणजे कोर्स केल्यानंतर ना मला देखील खूप अ, सहा सात महिने जॉब नव्हता, तर मला देखील त्या गोष्टीचा त्रास व्हायचा.
एकदम.
तर मला माझा मित्र मोटिवेट करायचा त्यावेळी आणि पेशन्स ठेव, तुझं अ, लागेल तुला जॉब, असं सगळं हे होतं.
हं.
आता पेशन्स म्हणून अ, एक गोष्ट आठवली.
हं.
अ, दोन तीन महिन्या पाठीमागे आम्ही ज्यावेळी माझा कोर्स, आता मी कंपनीमध्ये लागून दीड वर्ष झालेला आहे, तर अ, आत्ता माझ्या एका मित्राला तिथला जॉब भेटलेला आहे. मग त्याने किती पेशन्स ठेवला हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
म्हणजे बरीच अडीच वर्ष त्या अडीच वर्ष तरी झाले असतील त्याला.
बरोबर आहे. म्हणजे अ, हं.
अडीच तीन वर्ष ते आता त्याला जॉब भेटलेला आहे.
म्हणजे तेच अ, तेच म्हणजे ॲक्चुअली खूप महत्वाचं आहे, की पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. प्रयत्न सातत्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण म्हणजे बरेचसे असं काय होतं ना, की पाच सहा इंटरव्ह्यू दिले वगैरे तर असं वाटतं, की नाही होत, तर मग ते फ्रस्ट्रेट होऊन जातात.
हो.
तर अ, प्रयत्न करत राहणे.
होय होय.
तुम्ही तरी सात इंटरव्ह्यू झाले, पण मी मी म्हणतो, की शंभर इंटरव्ह्यूची तयारी ठेवावं. तिथे कुठेतरी एका अ, एखाद्या वेळेस होईल. म्हणजे दोन तीन वेळेस होऊ शकतं. असं मी सांगत असतो. तर अ, त्या दृष्टीने बऱ्याच जणांनी सगळ्यांनी प्रयत्न करावेत.
बरोबर.
कारण कॉम्पिटिशन एवढी आहे, स्पर्धा एवढी आहे, की आपल्याला अ, जे आपली तयारी आहे ती आपली शंभर टक्के असेलच नाही असं नाही. जेवढं जास्तीत जास्त आपण इन्स्टिट्यूट व्यतिरिक्त, क्लास व्यतिरिक्तही बाहेरचे जे काय आहे, ऑनलाईन भरपूर रिसोर्सेस आहे, अ, ते अ, घेणं अ, किंवा बघणं गरजेचं आहे. तर अ, त्या दृष्टीने बरेचसे चांगले पॉईंट दिले. फक्त एक दुसरा एक क्वेश्चन आता आला, की इंग्लिश कम्युनिकेशन किंवा इंटरव्ह्यू वगैरे तुमचं कसं झालं होतं, की गरजेचं आहे ते? किती गरजेचं आहे?
हो, ऍक्च्युली म्हणजे अ, तुम्हाला चांगलं बोलता यायला पाहिजे असं मला वाटतंय. कारण अ, ज्यावेळी तुमची मीटिंग्स वगैरे असेल किंवा इंटरव्ह्यू तर झालाच, पण इंटरव्ह्यू तुम्ही एकदा सिलेक्ट झाला, सिलेक्ट झाल्याबरोबर तुम्ही इंग्रजी बोलू शकाल. पण ज्यावेळी तुमचं ऍक्च्युली काम चालू होईल त्यावेळी तुम्हाला मीटिंग्समध्ये तुम्हाला कन्व्हिन्स करावं लागेल किंवा कुणा- कधी क्लायंटशी बोलायचं असेल किंवा काय असेल, तर त्यावेळी तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर इंग्लिश बोलता येतं तर तो तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. एखादा मुद्दा तुम्हाला मीटिंगमध्ये मांडायचा आहे.
हं. बरोबर. ॲक्चुअली बोलता येणं गरजेचं आहे. अ, जरी आपण अ, आपली मदर टंग वेगळी असली, मराठी वगैरे, परंतु जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा इंग्लिश बोलता आला पाहिजे आणि त्यासाठी बोलणं गरजेचं आहे.
हो हो हो.
म्हणजे की आपण ह्या गोष्टी शिकणं आहे.
गरजेचं आहे.
मग त्यासाठी आपण अ, पॅरलली टेक्निकल जे नॉलेज आहे त्याच्या व्यतिरिक्त इंग्लिश कम्युनिकेशन अ, त्याची पण अ, तयारी करणं गरजेचं असतं.
करायला लागतं. कारण आपल्या ज्या मीटिंग्स रोज होतात, स्टँडअप कॉल किंवा काय असेल ते ते आपल्याला इंग्लिशमध्ये सगळ्या गोष्टी हे करावं लागतं. त्यामुळे काय अं, माझं तरी असं मत आहे की त्यावरती पण जर कोण कमजोर असेल तर ते आपण त्यावरती तयारी करू शकतो चांगल्या पद्धती.
बरोबर.
कारण मी एमएससी ला असताना मला काही बोलता यायचं नाही, त्यानंतर मी ते शिकलो या इंग्लिश बोलण्यासाठी असं.
हं. नाही. नाही, छान आहे. भरपूर अ, याच्यात ॲक्चुअली एफर्ट्स लागतात आणि तुम्ही भरपूर इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. आणि हा जो प्रवास आहे तुमचा असाच चालू राहू द्या. नवीन-नवीन गोष्टी शिकत राहा.
हो.
आता काही नवीन शिकताय का तुम्ही?
आता मी नवीन जिओ डेटा इंजिनिअरिंगचं शिकत आहे, त्यामध्ये पायस्पार्क, डेटाब्रिक्स, पायथॉन आणि एडीएफ.
इथं ऑडियन्सला मला एक पॉईंट सांगायचा आहे की सॉफ्टवेअर टेस्ट एटीएल टेस्टिंग पासून सुरुवात केली आणि त्यांचा जर प्रवास बघितला, पूर्ण प्रोजेक्ट बघितले तर बऱ्याचशा टेक्नॉलॉजी येत गेल्या मध्ये मध्ये.
हा. हा.
पॉवर बी आलं, नंतर एसक्यूएल तर आहेच आहे, नंतर आता अजूर शिकताय, डेटा इंजिनियर, इन्फॉर्मॅटिका, एस ए पीच्या टेक्नॉलॉजी आहे, बीओडीएस वगैरे, S A P analytics cloud वगैरे, ह्या गोष्टीमध्ये त्यांनी टेस्टिंग केलेली आणि डेव्हलपमेंट पण आलेली आहे. म्हणजे ह्या गोष्टी होत राहतात, आपण शिकत राहणं हे महत्वाचं आहे. ते आता अजूर अजूर डेटा इंजिनिअरिंग पण शिकतायत आणि आय टीमध्ये राहायचं असेल तर कंटिन्युअस लर्निंग महत्वाची आहे आणि तीच लर्निंग तुम्हाला पुढे नवीन नवीन अपॉर्च्युनिटी देत राहतील. तर सागर, तुम्ही इथे आलात, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही शेअर केल्या, तुमचा प्रवास सांगितला. तुम्हाला अजून काही बोलायचं असेल तर बोलू शकतात.
मला अजून फक्त जर सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही मेहनत करा, तर अ, त्यामध्ये काही म्हणजे तुम्हाला जसे आम्ही अ, मुलं एमपीएससी युपीएससी जशी तयारी करतात तशी तयारीची तशी तयारी ठेवा, म्हणजे तुम्हाला नक्कीच जॉब भेटेल असं मला सांगायचं आहे इथं मुलांना, जे की कोणी तयारी करणार नाही.
महत्वाचं आहे म्हणजे हां. <chuckles> महत्वाचं आहे म्हणजे की अशी काही नाही की तुम्हाला एकदम कॅज्युअल मेहनत घ्यायची.
हा.
आता एमपीएससी युपीएससी ला भरपूर जीवतोड मेहनत घेतात, इथे पण तशी मेहनत घ्या आणि तुम्हाला नक्कीच यश मिळेल.
हो, तशीच मेहनत घ्यायला पाहिजे. कारण मुलांचं काय होतं की मी कोर्स जॉईन केला तर मला जॉब भेटतो, ही एक वेगळी त्यांची काय असते टेंडन्सी असते. म्हणजे कोर्स केल्यानंतर जॉब नाही भेटत, तुम्ही कष्ट केल्यानंतर जॉब भेटतो.
हम्म. खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. खूप छान, खूप छान. सर्वांनी मेहनत घ्या, प्रामाणिक कष्ट करा. कोर्स व्यतिरिक्तही बरेचसे अवांतर ज्या गोष्टी आहेत, जसे सागरने सांगितल्या त्या गोष्टी करा आणि नक्कीच तुम्हाला याच्यात तुमच्या प्रयत्नांना यश मिळू शकतं. सागर, तुम्ही इथे आलात, खूप छान वाटलं आणि बरेचसे तुमचे एक्सपिरियन्स शेअर केला. तुमचा प्रवास खरंच खूप छान आहे आणि तुम्हाला तुमच्या भावी प्रवासात किंवा जो काय आहे तो आयुष्याच्या वाटचालीत खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला यश मिळो आणि तुमचा जो नॉलेज शेअर करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे तुम्ही, तो खरंच भरपूर लोकांसाठी प्रेरणादायी असेल. तर खूप खूप धन्यवाद.
Okay, thank you sir, thank you.
धन्यवाद.